नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांत राहण्याचे 15 फायदे आज आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला फायदा म्हणजे तुम्ही शांत राहायला शिकला तर लोकांसमोर जास्त व्यक्त होणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल. दुसरा फायदा म्हणजे कमी बोलल्याने आणि गरज असेल त्यावेळेस बोलल्याने लोक आपले बोलणे लक्ष देऊन ऐकतात आणि आपल्या बोलण्याला जास्त महत्त्व देतात. तिसरा फायदा म्हणजे शांत राहिल्याने आपल्या महत्त्वाच्या गोष्टी बाहेर पडण्याची शक्यता कमी असते. चौथा फायदा म्हणजेच शांत राहिल्याने आपण दुसऱ्यांच्या गोष्टी चांगल्या प्रकारे ऐकू शकतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे समजू शकतो. पाचवा फायदा म्हणजे तुम्ही जेवढे कमी बोलाल तेवढे लोकांना तुमच्याशी बोलायला आवडते. सहावा फायदा म्हणजेच शांत राहिल्याने गरज नसलेल्या गोष्टी बोलणे टाळले जाते आणि वेळ वाचतो. सातवा फायदा म्हणजे शांत राहिल्याने आपल्याला नवीन कल्पना सुचतात आणि आपण नवीन काहीतरी करू शकतो. आठवा फायदा म्हणजेच शांत राहिल्याने डोके शांत राहते आणि रागावर नियंत्रण ठेवू शकतो. नववा फायदा म्हणजेच गप्प राहिल्याने तणाव येत नाही आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहू शकतो. दहावा फायदा म्हणजेच मौन ही एक ऊर्जा आहे, त्यामुळे समोरच्याला न लढता ही हरवू शकतो. 11वा फायदा म्हणजेच मौन आपला उद्देश शोधण्यास आपल्याला मदत करते. 12वा फायदा म्हणजेच तुम्ही स्वतःला आणि तुमच्या क्षमतेला ओळखू शकता. 13वा फायदा म्हणजेच मौन तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यास मदत करते, त्याचबरोबर तुम्हाला धैर्यवानही बनवते. 14वा फायदा म्हणजे शांत राहिल्याने तुम्हाला समजण्यासाठी वेळ मिळतो आणि चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकता. 15वा फायदा म्हणजे शास्त्रज्ञाच्या मते शांत राहिल्याने आपला मेंदू चार्ज होतो आणि चांगल्या प्रकारे काम करू शकतो. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन मिळेल.